wadki येथे योगगुरू श्री जनार्दन स्वामी यांची जयंती साजरी. रायगाव तालुक्यातील वडकी येथे योगगुरू श्री जनार्दन स्वामी यांची जयंती आज दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी योग साधनेच्या वेळी पहाटे पाच वाजता अत्यंत उत्साहात आणि मंगलमय वातावरणात कोकाटे भवन येथे साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी वडकी येथील सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे हे होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते तथा माजी सरपंच दिलीप कडू तसेच जनार्दन स्वामी योग अभ्यास मंडळाचे योग साधक हे उपस्थित होते. श्री जनार्दन स्वामी मंडळाचे अध्यक्ष तथा योगगुरू ज्ञानेश्वर जवादे यांनी स्वामींच्या प्रतिमेच्या पूजनाला मंगल प्रारंभ केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे यांनी स्वामीजींच्या प्रतिमेला माल्यार्पण करून पूजन केले. यावेळी श्री जनार्दन स्वामी योग अभ्यास मंडळाचे सर्व योग साधक उपस्थित होते. सर्वांनी निरोगी आयुष्य जगण्याकरिता नियमित योग अभ्यास केला पाहिजे असा संदेश जनार्दन स्वामी योग अभ्यास मंडळाचे योगगुरू ज्ञानेश्वर जवादे यांनी दिला.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.